खरी मैत्री. एके दिवशी तथागत आपल्या शिष्यांना खऱ्या मैत्रीची कहाणी सांगत आहेत. दोन मित्र होते. ते खूप धाडसी होते. त्यापैकी एकाने आपल्या राजाच्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. राजा खूप कठोर आणि निर्दयी होता. जेव्हा त्याला हे कळले, तेव्हा त्याने त्या तरुणाला फाशी देण्याचा आदेश दिला. तो तरुण राजाला म्हणाला, तुम्ही जे काही करत आहात ते बरोबर आहे. मी आनंदाने मृत्यूच्या कुशीत जाईन, पण कृपया मला थोडा वेळ द्या, जेणेकरून मी गावी जाऊन माझ्या मुलांना भेटू शकेन. राजा म्हणाला, नाही, मला तुमच्यावर विश्वास नाही. त्या तरुणाचा मित्र तिथे उपस्थित होता. तो पुढे झाला आणि म्हणाला, मी माझ्या या मित्राची हमी घेतो, जर तो परत आला नाही तर कृपया मला फाशी द्या. राजा आश्चर्यचकित झाला. त्याने कधीही असा माणूस पाहिला नव्हता जो इतरांसाठी आपला जीव देण्यास तयार असेल. राजाने त्याची विनंती मान्य केली. त्याला सहा तासांची मुदत देण्यात आली. तो तरुण घोड्यावर स्वार होऊन त्याच्या गावी निघून गेला. त्याच्या मित्राला तुरुंगात पाठवण्यात आले. त्या तरुणाने पाच तासांत परत येईल असा अंदाज लावला, पण मुलांना भेटून परत येत असताना त्याचा घोडा अडखळला आणि पडला आणि पुन्हा उठला नाही. त्या तरुणालाही दुखापत झाली, पण त्याने हिंमत गमावली नाही. सहा तास उलटून गेले आणि तो तरुण परतला नाही, म्हणून त्याचा मित्र खूप आनंदी झाला. शेवटी एका मित्राने त्याच्या मित्राला मदत करण्यापेक्षा चांगले काय असू शकते? तो देवाला प्रार्थना करू लागला की त्याचा मित्र परत येऊ नये. जेव्हा मित्राला फाशीच्या तख्तावर नेले जात होते, तेव्हा तो तरुण तिथे पोहोचला. तो त्याच्या मित्राला म्हणाला, बघ, मी आलो आहे, आता तू घरी जा, माझा निरोप घे. मित्र म्हणाला, हे होऊ शकत नाही, तुमची वेळ संपली आहे. तो तरुण म्हणाला, तू काय म्हणतोस? मला शिक्षा झाली आहे. राजा त्या दोन मित्रांची मैत्री पाहत होता. त्याचे डोळे अश्रूंनी भरले. त्याने दोघांनाही बोलावले आणि म्हणाला, तुमच्या मैत्रीचा माझ्या हृदयावर खोलवर परिणाम झाला आहे. जा, मी तुम्हाला माफ करतो. त्या दिवसापासून राजाने कधीही कोणावरही अत्याचार केले नाहीत.